हॅलो, नमस्कार सर, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां सर, बोला. हां नमस्कार, बोला ना सर.
तर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आझाद मैदानावरती दिवाळीमध्ये वेतन अनुदानाच्या वाढीसाठी आपण आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस शिक्षक समन्वय संघाचे जे काही तुमचे जे काही पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांना राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर स्वतः मैदानावर येऊन 1 जानेवारी 2024 पासून अनुदानाचा वाढीव टप्पा देऊ असा शब्द दिला होता.
हो हो. हां हां.
परंतु तो त्यांनी दिलेला जो काही शब्द आहे तो शब्द आता त्यांनी फिरवलेला आहे म्हणा किंवा त्यांनी यू टर्न घेतलेला आहे. हिवाळी जे काही अधिवेशन होते अधिवेशनामध्ये निवेदन करताना त्यांनी जानेवारी 2024 पासून वेतन अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याचा आपण शब्दच दिला नव्हता असं ते म्हणत आहेत. यावरती शिक्षक समन्वय संघाचे समन्वयक प्राध्यापक दीपक कुलकर्णी यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
सर, एक पहिली गोष्ट तर अशी, आधी आंदोलनामध्ये शब्द दिला नव्हता तर शब्दाबरोबरच एक पत्रही दिलं होतं आणि त्या पत्राबरोबरच मिठाई सुद्धा दिली होती.
हां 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 हां.
जर शब्द दिला नसल, आश्वासन दिला नसल तर मग मिठाई कोणत्या गोष्टीची दिली होती?
हम्म, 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 हम्म.
एक मुळात त्यांनी शब्द दिला होता. त्यांनी स्पष्ट त्या पत्रामध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की 31 डिसेंबर 2023 पूर्वी 6 फेब्रुवारी 2023 नुसार ज्या काही 20% 40% अनुदान घेत आहेत आणि ज्या पात्र आहेत त्यांना संधी देण्यात येईल की 31 डिसेंबर पर्यंत त्यांचा टप्पा पूर्ण करायचा आणि तिथून पुढे पुढील वर्षी म्हणजे 31 डिसेंबरच्या नंतरचं वर्ष कोणतं येणार?
हां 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 हां. जानेवारी.
जानेवारी. याचाच अर्थ 1 जानेवारीपासून द्यायचं त्यांनी ठरवलं होतं, त्यांनी तसा शब्दही दिला होता. पण आता त्यांना त्यांच्यावर कशा पद्धतीचं बर्डन आलंय, त्यांना कुणी म्हणजे त्यांना प्रेशराईज केलंय का काय अजून काही सांगता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तीन पक्षाचं सरकार आहे, एखाद्या वेळेस दुसऱ्या एखाद्या सरकारनं एखाद्या पक्षामधल्या लोकांनी प्रेशर केलं असेल.
हां हां. हम्म, हम्म. हां हां.
त्यामुळं पण मला एक माहिती आहे, मी शिक्षण मंत्री दिलेला शब्द पाळतात.
हम्म, हम्म.
100% 1 जानेवारी 2024 पासून आम्ही पुढील टप्पा आणि प्रतिवर्षी वाढीव टप्पा घेणार.
तर आपण सातत्याने असं म्हणता की नामदार दीपक केसरकर म्हणजे शब्दाला जागणारे शिक्षण मंत्री आणि दीपक केसरकर यांच्यासारखे आजतागायत राज्याला शिक्षण मंत्री मिळाले नाहीत, ते साईबाबांचे निश्चिम भक्त आहेत असं आपण त्यांचं नेहमीच तोंड भरून कौतुक करता. परंतु हिवाळी अधिवेशनात मात्र शिक्षण मंत्र्यांनी शब्द फिरवला आहे, याकडे कसे पाहता?
तर स्तुती ही विकत घेता येत नाही किंवा कुणीही उगाच स्तुती करत नाही सर. जर आम्ही सर्वजण, मीच नाही तर आमच्या सर्व शिक्षक बांधव, आजपर्यंत असा शिक्षण मंत्री भेटला नाही.
हां हां हां. हम्म, हम्म.
दीपक केसरकर दिलेला शब्द पाळतात. हे कशामुळे म्हणतात की आजपर्यंत शिक्षण विभागाला 1160 कोटी देणारा कोणताही शिक्षण मंत्री झाला नाही.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर त्यांनी अघोषित पासून टप्पावाढीपर्यंत सगळे जे काही एकत्र त्यांनी एकत्र आले आणि निर्णय घेतला आणि सगळ्यांना टप्पा दिला.
हां. हां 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 हां.
दुसरी गोष्ट, त्यांनी मागच्या वेळेस सुद्धा आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी शासन आदेश काढतो.
हां हां हां. हं.
त्या पद्धतीने 6 फेब्रुवारीला त्यांनी शासन आदेश काढला.
हं. हं, हं.
त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की मी कॅबिनेट निर्णय करतो.
हं.
13 डिसेंबरला त्यांनी कॅबिनेट निर्णय केला. म्हणजे जे बोलले ते आजतागायत त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि त्यामुळं सर्व शिक्षक जे काय आहेत त्या शिक्षकांना त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे.
हं.
आणि त्याच पद्धतीनं एक मंत्री, त्या मंत्र्याला साईबाबाची शपथ घेण्याची आवश्यकता नसते सर.
हं.
जो माणूस शब्द पाळणार आहे असाच व्यक्ती शपथ घेऊ शकतो.
हं, हं, हं.
नाही तर काय गरज आहे त्यांना, ते आदेश सुद्धा देऊ शकतात, करणार नाहीत असं सुद्धा म्हणू शकतात. पण ते भावनिक व्यक्ती आहेत, लोकांचं कल्याण करण्याची त्यांची मानसिकता आहे आणि त्यामुळे आम्ही वारंवार त्यांची स्तुती करतो.
बरोबर बरोबर.
ही काय फक्त तोंडापुरती स्तुती नाही, त्यांनी जे काही केलंय
हां हां हां.
त्याचेच परिणाम आहेत आणि त्यामुळे सगळे लोक त्यांचं नाव घेतात.
तर 1 जानेवारी 2024 ऐवजी आता 31 डिसेंबर 2024 मध्ये अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याची शिक्षण मंत्री भाषा करतात. तर डिसेंबर 2024 मध्ये सरकार कोणाचं राहील, राज्याचे शिक्षण मंत्री कोण राहतील हे काही निश्चित नाही. आणि असं असताना या पार्श्वभूमीवर आपले जे काही विद्यमान शिक्षण मंत्री आहेत त्यांची ही जी काही भाषा आहे याकडे आपण कसे पाहता?
आता राजकीय स्टेटमेंट करण्यासाठी मी एवढाही मोठा नाही की राजकीय स्टेटमेंट करू की पुढे कोण असेल, काय नसेल, काय होणार, त्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलणं तर योग्य नाही, राजकीय स्टेटमेंट करणं योग्य नाही.
हां हां हां.
पण ते बोलतात की आम्ही पूर्ण सत्ता पूर्ण आमची राहणार आहे, त्यांना तेवढा विश्वास असेल त्यामुळे बोलतात, त्याबद्दल आपण बोलणं चुकीचं आहे.
हां हां हां. हं, हं, हं.
पण मला वाटतंय पुढचे दिवस देण्यापेक्षा, पुढची तारीख देण्यापेक्षा आता त्यांच्या हातात आहे तशा पद्धतीचा शब्द सुद्धा दिलेला आहे आणि त्यामुळं 31 डिसेंबर 24 काय घेऊन बसले, 1 जानेवारी 24 पासूनच आम्हाला टप्पा पाहिजे आणि तो आम्ही घेणार.
हं, हं. हं, हं. हं. तर मागील 2 दिवसामध्ये शिक्षक समन्वय संघाचे तुम्ही समन्वयक म्हणा, त्यांचं शिष्टमंडळ माझ्या मतेनुसार राज्याचे जे काही शिक्षण मंत्री आहेत त्यांना भेटलेलं आहे. त्याचबरोबर आमदार विक्रम काळे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आदी जे काही आमदार आहेत त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या संदर्भात भेट घेतलेली आहे. तर या संदर्भात नेमकी काय चर्चा झाली त्याबद्दल काय सांगता येईल शिक्षकांना?
काय झालंय बघा, शिक्षण मंत्री महोदयांना तर आम्ही आमचे पालक म्हणून वारंवार भेटतोच, मागच्या 2 दिवसामध्ये सुद्धा भेटलो.
हां हां. हां.
पण आम्हाला त्यांच्या बोलण्यामधून त्यांची जी काही बॉडी लँग्वेज आहे त्यामधून हातबलता दिसते.
हां.
कुणीतरी त्यांना प्रेशराईज करतंय, कुणाच्या तरी सांगण्यावरून ते शब्द किंवा त्यांना ते त्यांनी दिलेला शब्द त्यांना पूर्ण करता येत नाही.
हां हां. हं, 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 हं.
ही गोष्ट आमच्या लक्षात आली.
हं, हं.
त्यामुळं मग आमचे जे काही प्रतिनिधी आहेत, म्हात्रे सर असतील, विक्रम बाप्पा असतील, यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली.
हं, हं.
त्यांनी त्यांना सांगितलंय की अधिवेशन संपल्यानंतर 2-3 दिवसामध्ये मी बैठक घेतो आणि त्या बैठकीमध्ये निर्णय करू.
हां, हां, हां. हं, हं, हं.
आता आम्हालाही वाट आहे 2-3 दिवसात कधी येतील ते, 2-3 दिवस कधी बैठक होईल आणि आम्हाला टप्पा कधी भेटेल.
हं, हं. हं, हं.
जर टप्पा भेटला नाही, आमचा जो काही आम्हाला ज्या पद्धतीनं बोलले त्या पद्धतीनं जर शासन निर्णय झाला नाही तर मग आम्हाला आमची पुढची दिशा बघावं लागेल.
हं. हं, हं. तर अनुदानाचा जो काही वाढीव टप्पा आहे, तुमची ही जी काही प्रमुख मागणी आहे, त्या मागणीच्या संदर्भामध्ये आपण जर बघितलं तर राज्यातील जे काही शिक्षक आमदार आहेत म्हणा किंवा पदवीधर आमदार आहेत म्हणा, ज्या पद्धतीने पाठपुरावा करायला पाहिजे त्या पद्धतीने पाठपुरावा झाला नाही असं आपल्याला वाटतं का? काय सांगाल?
निश्चितच मागच्या काही दिवसामध्ये पाहिजे तसा पाठपुरावा झाला नाही.
हं, हं, हं.
पण मी म्हणतो आमदार महोदयांचं काम विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करणं,
हं, हं, हं.
त्यांचे जे काही त्यांना दिलेले संविधानिक आयुध आहेत त्या आयुधांचा वापर करणं आणि त्यामधून प्रश्न सोडून घेणं हे त्यांचं काम असतं.
हं, हं.
संविधान विधिमंडळामध्ये तशा पद्धतीचं ते काम करतायत, पण पाहिजे तेवढा मैदानावर जे काही आंदोलक आहेत त्या आंदोलकाला पाठबळ देणं, आंदोलनाची मध्यस्थी करणं आणि शिक्षकांच्या बाजूनं निर्णय करून घेणं, त्यामध्ये काही प्रमाणामध्ये कमी पडले असतील.
हं, हं, हं. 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 हं, हं. हं, हं, हं. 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 हं, हं.
पण मी काय म्हणतो, आता स्वतः ते विधिमंडळामध्ये प्रश्नही मांडतात, आमची बाजू लावून धरतात.
हं.
आता मागच्या 2 दिवसामध्ये त्यांनी आमच्यासोबत विधिमंडळामध्ये पायाला भोवरा लावून ते सगळ्या मंत्रिमंडळाला भेटले.
हं, हं. हं, हं.
प्रश्न कसा सुटेल यासाठी प्रयत्न करायला लागलेले आहेत. त्यामुळं एवढ्या मोठ्या माणसाबद्दल आपण लूज स्टेटमेंट करणं मला तरी योग्य वाटत नाही.
हं, हं, हं. तर
करतात माझ्यापेक्षा किंवा हे जे काही आमचे शिक्षक बांधव आहेत त्यांच्यापेक्षा त्या प्रतिनिधींना जास्तीचा अनुभव आहे, त्यांच्या पद्धतीनं प्रश्न सोडवण्याचा ते प्रयत्न करतात.
हं, हं. हं, हं, हं. तर 1 जानेवारी 2022 मध्ये विद्यमान शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर सरांनी वेतन अनुदानासाठी 1160 कोटी रुपयाची भरीव तरतूद केली होती.
हो.
आणि त्यावेळेला आपण जे काही शिक्षक समन्वय संघाने जे काही आंदोलन केलं होतं आझाद मैदानावरती, ते जे काही आंदोलन आहे ते निश्चितच अत्यंत अभिनंदनीय अशा प्रकारचं आंदोलन होतं. आणि त्यावेळेला जे शिक्षक समन्वय संघामध्ये जी एकी होती ती एकी परवा जे आपण जे आंदोलन केलं त्याच कारणासाठी, तर ती एकी शिक्षक समन्वय संघामध्ये पाहायला मिळाली नाही की शिक्षक समन्वय संघामध्ये आज मोठी फूट पडली आहे असं काही शिक्षकांमधून बोललं जातं. तर या संदर्भात तुमची नेमकी काय प्रतिक्रिया आहे सर?
आता लोकांमध्ये आमच्या समन्वय संघामध्ये फूट पडली असं लोकही म्हणतात, आम्हालाही वाटतंय, पण ती फूट शासनानं घडून आणलेली आहे.
हां, हां.
त्याचं कारण असं, काही त्रुटीमध्ये बांधव राहिले, मग त्रुटीमधल्या बांधवांना वेगळा न्याय, टप्पा घेतात त्यांना वेगळा न्याय, आणि त्यामुळं त्रुटीतल्या बांधवांचा एक वेगळा गट तयार झाला आणि त्यांनी तशा पद्धतीचे प्रचार आणि प्रसार सुद्धा केला की बाबा या आंदोलनामध्ये आपण जायला नको, भेटला तर टप्पा वाढून भेटन, किंवा आणखी हे जे काही वेगवेगळे आमच्यामध्ये पाडलेले गट आहेत त्या गटातटामुळं थोडं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला असेल, लोक त्या पद्धतीने बोलतात आणि काही लोक आहेत सुद्धा की ज्यांनी वेगळी भूमिका घेतली.
हां. हं, हं. हं, हं, हं. हं.
पण शिक्षक समन्वय संघ हा शिक्षकांनी शिक्षकांसाठी निर्माण केलेला एक व्यासपीठ आहे. त्यामुळं तिथं कोणत्याही प्रकारचे मतभेद किंवा कोणत्याही प्रकारचे हेवेदावे नाही. ज्यांना जे लाभार्थी आहेत, त्यांच्या पोटामध्ये आग आहे, अशा लोकांनी एकत्र येऊन आंदोलन करायचं असतं आणि त्या ज्या लोकांना गरज होती ते गरजवंत शिक्षक त्या आंदोलनामध्ये आले, समन्वयक बनून त्यांनी काम केलं, आपापल्या पद्धतीनं पाठपुरावा सुद्धा केला. आणि आहे काही लोकांना वाटत असेल, काहीच्या लोकांच्या अंगामध्ये जर नीतिगिरी शिरली असेल, त्यांनी जर वेगळा जर पायंडा किंवा वेगळा जर मार्ग स्वीकारला असेल, अभिनंदनीय, त्यांच्यासाठी आपण अभिनंदन करू, त्यांनाही शुभेच्छा देऊ की तुम्हाला काय करायचं तर करा, फक्त शिक्षकांच्या आड येऊ नका, प्रश्न सुटले पाहिजे.
सर, वेतन अनुदानाचा जो काही प्रश्न आहे, या प्रश्नावरून आंदोलनं करून अनेक अशा प्रकारचे जे काही शिक्षक समन्वय जे काही संघातील जे काही पदाधिकारी आहेत आज मोठे झालेले आहेत आणि या शिक्षक समन्वय संघातील पदाधिकाऱ्यांना, काही पदाधिकाऱ्यांना आज शिक्षक आमदारकीचे डोहाळे लागले आहेत, तर यावर नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता डोहाळे लागले असं म्हणायला हरकत नाही, काही लोकांनी केलंही असेल तसं का तुम्हाला ते तुम्ही पत्रकार आहात, सामाजिक जीवनामध्ये तुम्ही वावरता, सगळं लक्ष पत्रकाराला तिसरा डोळा म्हटलं जातं समाजाचा, चौथा स्तंभ आहे. तुम्ही बारकाईनं निरीक्षण केलं असेल आणि त्यामुळेच तुम्ही जबाबदारीने एवढं मोठं वक्तव्य करताय की शिक्षक समन्वय संघामधल्या काही लोकांना आमदारकीचे डोहाळे लागले, लागलेही असतील, पण जमिनीवर असलं पाहिजे माणसाने, हवेत उडून होत नसतं. आणि अशी ज्यांना कोणाला स्वप्न पडत असतील, डोहाळे लागलेली असतील, त्यांनी वेळेस सावरावं, एवढाच मी त्यांना सल्ला देईल. आपण फक्त एक लाभार्थी आहोत, शिक्षक आहोत, 100% पगार कसा मिळेल आणि त्या माध्यमातून आपलं प्रपंच कसा व्यवस्थित चालवता येईल, विद्यार्थ्यांना कसं शिकवता येईल, याच गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. राजकारण आणि राजकीय स्टेटमेंट हे आपल्यासाठी अशोभनीय आहे.
सर, आपण प्राध्यापक संघटनेचे राज्याध्यक्ष आहात आणि त्याचबरोबर शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयक आहात आणि मागील काही दिवसापासून सातत्याने शिक्षकांचे जे काही प्रश्न आहेत यासाठी जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये आपण हिरिरीने भाग घेता, त्यामुळे साहजिकच राज्यस्तरावरती आपलं जे काही शिक्षक नेता म्हणून किंवा शिक्षकांचा काय एक चांगलं नेतृत्व म्हणून आपलं नाव सध्या चर्चेत आहे. तर आत्ताच आपण बोलल्याप्रमाणे की राज्यभरातील जे काही शिक्षक समन्वय संघातील काही जे काही पदाधिकारी आहेत त्यांना शिक्षक आमदारकीचे डोहाळे लागलेले आहेत. तर माझा तुम्हाला सरळ प्रश्न आहे, शिक्षक समन्वय संघाचे प्राध्यापक दीपक कुलकर्णी यांना शिक्षक आमदारकीचे डोहाळे लागले आहेत काय?
कदापिही नाही, मी ते विचार सुद्धा करत नाही, आताही नाही, भविष्यातही नाही. तुम्हाला मी सांगतो, माणसानं जमिनीवर असलं पाहिजे. मी लाभार्थी आहे, मी 100% पगार कसा मिळेल, राहिलेले जे काही दिवस आहेत ते विद्यार्थ्याला कसं आनंदानं शिकवता येईल, या संघर्षामधून कुठेतरी शांती कुठे मिळेल, यासाठी झगडणारा एक लाभार्थी आहे. त्यामुळे हे प्रश्न असे विचार सुद्धा मला शिवत नाहीत. आणि सांगायचं तर मी शिक्षक आहे, या गोष्टीमध्ये मी पडण्याची माझी मानसिकता सुद्धा नाही. आणि पडण्याचा विचार जरी आला तर सांगतो, ग्रामपंचायत लढून त्या ग्रामपंचायतला निवडून येण्याची सुद्धा अवकात शब्द मुद्दाम वापरतो, माझी नाही. बाकीचे खूप मोठे स्वप्न बघणं तर खूप दूर.
सर, शिक्षण मंत्र्यांनी परवा जे काय निवेदन केलेलं आहे सभागृहामध्ये, त्यामुळे राज्यभरातील शिक्षकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे आणि राज्यभरातील जे काही शिक्षक आहेत अन्नत्याग आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत, तर या शिक्षकांना मुख्य समन्वयक प्राध्यापक दीपक कुलकर्णी काय आव्हान करणार?
2 दिवस शिक्षण मंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमदार महोदय यांची जी काही 2 दिवसामध्ये बैठक होणार आहे, त्या बैठकीचा आपण वाट बघू.
हां हां
त्या बैठकीमधून जर आपण पाहिजे तशा पद्धतीचा जर आपल्याला निर्णय भेटला नाही तर जी सर्व शिक्षकांची भावना आहे, त्यांच्या पोटामधली जी काही आग आहे, त्यांचा जो काही संताप आहे, तोच माझ्याही मनामध्ये आहे. नक्कीच अन्नत्याग आंदोलन करणं, धरणे आंदोलन करणं, आंदोलन करणं हीच समन्वय संघाची आणि स्वतः माझी सुद्धा भूमिका असणार आहे. लवकरच ती बैठक झाल्यानंतर समन्वय संघाची भूमिका आणि आंदोलनाची तारीख, आंदोलनाचं स्वरूप हे लोकांसमोर सांगितलं जाईल.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद सर.